नमस्कार. आज मुलं फारच हट्ट करत होती की आज burger खायचा आहे म्हणून आज म्हटलं की चला लहान मुलांच्या आवडीचं असं burger बनवून घेऊया. तर आजचं हे burger veg burger आहे आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवून घेतलेले, जास्त काही वेळ लागत नाही, फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही परफेक्ट असं burger बनवू शकता. तर तुम्ही पाहू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे मार्केटमध्ये जे रेडीमेड टिक्की मिळतात burgerच्या, तर ते आम्ही घेतलेले आहेत. तर मुलं फारच हट्ट करत होती, त्यामुळे मी सर्व साहित्य हे जे आहे burgerचं ते डीमार्टमधून विकत घेतलेलं आहे. तर डीमार्टमध्ये ह्या सगळ्या मकेम्सच्या जे प्रोडक्ट असतं त्यापैकीच हे एक प्रोडक्ट आहे. तर burgerची मी टिक्की घेतलेली आहे, व्हेज टिक्की आहे. तर ह्या टिक्कीमध्ये मी पाहिलं तर आलू म्हणजेच बटाटा आणि मटरचं मिश्रण त्यापासून ही टिक्की बनवलेली आहे. तर ही टिक्की आपल्याला तेलामध्ये हलकीशी आपल्याला सोनेरी रंगावरती फ्राय करून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल की सर्व साहित्य इथे जे घेतलेलं आहे ते सर्व रेडीमेडच आहे, त्यात काय विशेष? तर तसं पाहायला गेलं तर विशेष असं काहीच नाही, पण लहान मुलांना कधी-कधी बाहेरची खायची देखील इच्छा होत असते आणि हा burger जर आपण घरच्या घरी जर बनवू शकत असू, हे साहित्य आपण सहजपणे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि म्हणून मी ते सहजपणे घेतलं आणि फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये हा burger बनवून तयार होतो. तर त्यासाठी मी कधीतरी मुलं अशी हट्ट केले की अशा प्रकारचं हे साहित्य घरी घेऊन ठेवते आणि मग जेव्हा मुलं मागतील त्यावेळेस अशा प्रकारचं burger आपल्याला बनवून देता येतो. तर आता हलकंसं असं सोनेरी रंगावरती आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि आता फ्राय झालेला burger लगेच आपल्याला काढून टिश्यू पेपरवर ठेवायचा आहे. burgerची ही जी टिक्की आहे ती बटाटा आणि मटरपासून जी भाजी बनवतात त्या भाजीपासून ही टिक्की बनवलेली आहे. तर या टिक्कीचे ज्यावेळेस मी टेस्ट केला की या burgerचा जेव्हा मी टेस्ट केला तर नंतर असं लक्षात आलं की खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने ही टिक्की आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर ही टिक्की मी एकदा घरी देखील बनवून बघितली होती, खूप घरची टेस्टी झाली होती. तर तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ हवा असेल तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर त्याचा व्हिडिओ देखील आपण नक्कीच बनवू. तर आता इतर जी टिक्की आहे ती मी अशाच प्रकारे फ्राय करून घेत आहे. तर लहान मुलांनी कधी हट्ट केला तर कधीतरी आपण अशा प्रकारचं burger किंवा इतर पदार्थ नक्कीच घरी बनवून देऊ शकतो आणि हल्ली बऱ्यापैकी आपण बरेचसे पदार्थ घरी बनवत असतो. तर आता ह्या सर्व टिक्की मी आता व्यवस्थित फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता जाऊया आपण पुढील कृतीकडे. मी आधीच सांगितल्याप्रमाणे burgerचं सर्व साहित्य मी डीमार्टमधून विकत घेतलेलं आहे, त्यामुळे हे पाव देखील burgerची मी डीमार्टमधूनच आणलेले आहेत. मस्त तीळ लावलेले हे पाव होते गोल गरगरीत. तर एका पावाचे आपल्याला अशा प्रकारे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत आणि या पावाला मस्तपैकी आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे.
आता या चारही पावांच्या तुकड्यांना हलकं हलकं बटर लावून आपल्याला छान असं शेकून घ्यायचं आहे. शेकल्यामुळे खूप छान असा क्रिस्पीनेस येतो या पावांना आणि burger खाताना खूप छान अशी चव लागते. आणखीन याला आपण जर घरगुती पद्धतीने जर बनवायचं असेल तर आणि टेस्ट वाढवायची असेल तर यामध्ये वेगळं असं काय करू शकतो, तर बटर तर आपण लावलेलं आहे. जर तुमच्याकडे ग्रीन चटणी किंवा रेड चटणी असेल तर त्या देखील तुम्ही लावू शकता. तर आता हे बटर मी लावून घेतलेलं आहे, छान असं दोनही बाजूने मी शेकून घेणार आहे. गॅस इथे लो टू मीडियम आचेवर ठेवलेला आहे आणि हा बटर खूप छान असा क्रिस्पीनेस होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचा आहे. आता याची एक बाजू छान अशी शेकली गेली की याची आपण बाजू पलटून घेणार आहोत. तर गरम असल्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. तर मस्त ह्या burgerचा तुम्ही कलर पाहू शकता, तीळ लावल्यामुळे लगेचच हा burger खावासा असा वाटतो. आता याची दुसरी बाजू देखील आपण शेकून घेणार आहोत. तर अगदी 1-1.5 मिनिटामध्येच हे burger जे आहे ते छान असे शेकून तयार झालेले तुम्ही पाहू शकता. तर आता हे शेकून तयार झालेले आहेत, याला आता आपण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तर यावर आपण सॉस लावून घेऊया. तर माझ्याकडे पिझ्झा सॉस आहे तर तो मी अशा पद्धतीने लावून घेत आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस देखील लावू शकता. तर आता हा जो लावून घेतलेला सॉस आहे चमच्याने व्यवस्थित आपण पसरवून घेऊया. मार्केटमधला burger जर तुम्ही खात असाल तर त्यामध्ये मेयोनीजचा वापर केलेला असतो. तर हे मेयोनीज तसं पाहायला गेलं तर हानिकारक आहे शरीरासाठी, तर ते तुम्ही वापरू नका. त्याऐवजी तुम्ही चीज स्प्रेडचा वापर देखील करू शकता. तर आता इथे मी चीज स्प्रेड किंवा मेयोनीजचा वापर केलेला नाही, साध्या पद्धतीने burger बनवायचा आहे. तर यावर मी आता कांद्याचे बारीक असे कट केलेले स्लाइस ठेवून घेणार आहे. सोबतच यावर आपल्याला टोमॅटोचे बारीक कट केलेले स्लाइस ठेवून घेऊया. याची आणखीन चव वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये मिक्स हर्ब किंवा थोडंसं चिमटभर मीठ देखील घालू शकता, पण इथे पिझ्झा सॉस वापरल्यामुळे मला त्याची आवश्यकता वाटत नाही. इथे मी कोबीचे पान जे असतं त्याचे तुकडे करून अशा पद्धतीने ठेवलेले आहे. कोबीच्या पानाच्या ऐवजी तुम्ही लॅटिसचे जे पान असतं ते देखील ठेवू शकता. आता हे सर्व ठेवून झाल्यानंतर आपण फ्राय केलेली जी टिक्की आहे ती यावर आपण ठेवून घेणार आहोत. आता तुम्ही मार्केटमधला जर burger बघितला असेल तर मस्तपैकी गरमागरम बेक केलेला असतो. तर तयार झाल्यानंतर हा burger तुम्ही ओव्हनमध्ये किंवा तव्यावर हा पुन्हा एकदा मस्तपैकी शेकून घेऊ शकता दोन्ही बाजूने, म्हणजे जे चीज आहे ते छान असं मेल्ट होईल. आता हे टिक्की ठेवून घेतल्यानंतर यावर आपण चीज स्लाइस ठेवून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण पावाचा दुसरा भाग जो आहे तो ठेवून घेऊया. तर आता झटपटरित्या अशा पद्धतीने हा veg burger तयार झालेला आहे आपल्या लहान मुलांसाठी खाण्यासाठी. हेल्दी आहे, यामध्ये सॅलडचं प्रमाण जास्त आहे आणि जास्त काही स्पायसेस वगैरे आपण वापरलेले नाही, मेयोनीजचा वापर केलेला नाही. झटपटरित्या तुम्ही अशा पद्धतीने burger नक्कीच बनवू शकता. तर याला आपण कट करून देखील पाहणार आहोत. तर मस्त अशी टेस्ट लागत होती या burgerची.
तर आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.